नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nafed आणि N C C F हे दोन्ही जे कांदा खरेदीचे संस्था आहेत, कांदा खरेदी करून घेतात, तर खरेदीचे धोरण अस्पष्ट दिसून आलेले आहेत आणि याचं जे खरेदी करण्याचं जे तक्रार आहे ते डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे तक्रार नेलेले आहेत. तर थोडी माहिती याच्याबद्दल आपण घ्यायचं आहे. Nafed आणि N C C F N C C F या दोन्ही केंद्रीय संस्था आहेत, सरकारी संस्था आहेत. या दोन्ही संस्थाच्या माध्यमातून कांदा खरेदीची सुरुवात झाली आहे. Nafedची सुरुवात मागच्या आठ दिवसाखालीपासून सुरू झालेली आहे आणि N C C एफची सुरुवात ही इतक्यात खरेदीला सुरुवात केला गेलेला आहे, आता झालेला आहे. बरं, या कांदा खरेदीमध्ये खरेदी दो धोरण हे जे आहे ते अस्पष्ट दिसून आलेलं आहे, असं आपल्याला अपडेटमधनं माहिती मला भेटलेली आहे. जोपर्यंत मला काही माहिती भेटत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ बनवत नसतो. तर हे जे कांदा धोरणाचं जे आहे ते अस्पष्ट दिसून आलेलं आहे आणि आपला म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतील असं दिसून येत आहे. कारण हे काही जे संस्था आहेत ते दोन्ही संस्था कांदा खरेदीमध्ये जरा झोपकुळ दिसते, झोलझप्पे दिसत दिसत आहेत. तर बाकी बरं, जिथं कांदा उत्पादन जास्त आहे तिथे कांदा खरेदी केंद्राची संख्या कमी दिसतात. शिवाय धोरणात विसंगती आहे. विसंगती म्हणजे एकी नाही आहे, तू तू मिमी आहे. त्यामुळं प्रत्यक्ष कांदा खरेदीमध्ये गोंधळ उडाला आणि दोन्ही Nafed आणि N C C F संशयास्पद म्हणजे झोलझप्पा असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिग्पाल गिरासे यांनी केला आहे. आणि आरोपच नाही तर हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार नमूद केलेली आहे, नेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आणि आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होता आणि आज आपण लाईव्ह बाजारभाव दाखवलेला नाही आपल्या चॅनलवर, त्याच्यामुळं सॉरी फॉर that. आणि उद्या भेटू व्हिडिओमध्ये, उद्याच्या लाईव्हमध्ये दहा सव्वा दहाला. सबस्क्राईब करा. Bye bye.